नमस्कार मित्रांनो, मी चंद्र आडागळे, तुम्ही बघत आहेत Jan jagruti news. आज लोकसेवा फाउंडेशन भाविक भक्तांच्या श्रद्धेचे स्थान असलेले कंकालेश्वर मंदिर येथे महाशिवरात्री निमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर मंदिरात दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी झाली होती. या पार्श्वभूमीवर भक्तांसाठी केळी, राजगिरा लड्डू तसेच मुरमुरे बुंदीचा प्रसाद वाटप करण्यात आला. भाविकांनी या उपक्रमाचे कौतुक करत समाधान व्यक्त केले. या प्रसंगी टीममधील महादेव घोलप, अनिकेत पवळ, शुभम ढगे, निखिल घोलप, तृषी घोडगे, अमर चांदणे, तेजस कसबे, विजय वडेकर, करण खराडे, आवी जाधव, गणेश घुमरे तसेच सर्व मित्रपरिवार उपस्थित होते. महाशिवरात्रीच्या निमित्ताने राबवण्यात आलेल्या या सेवाभावी उपक्रमामुळे भक्तांना मोठा दिलासा मिळाला.
बघू शकताय या ठिकाणी लोकसेवा फाउंडेशनचे काही तरुण आपल्या सोबत आहेत. काय भैया, काय नाव आहे तुमचं?
मी अमर चांदणे, लोकसेवा फाउंडेशनचे आमचे सर्व मित्र कंपनी. तर आम्ही का सर्वांकडून म्हणजे जे अ, मुलं हे करतात का, पैसे वेस्टेज करतात का, आम्ही सगळे मुलं थोडे थोडे आम- पैसे जमा करून आम्ही सगळं म्हणजे भाविक भक्तांना आम्ही पेठ बीडचे इथं, म्हणजे अख्ख्या बीडमध्ये आमचे सगळे मित्र कंपनी.
तुम्ही सर्व कुठले कुठले इथलेच आहेत का? बर. बर.
हो. आमचा
काय काय सांगताल, काय तुम्ही या ठिकाणी काय व्यवस्था केली? पाण्याची व्यवस्था केली, केळीची काय काय व्यवस्था केलेली तुम्ही या ठिकाणी?
आपलं भाविक भक्तांना प्रसाद, महाप्रसाद.
हम्म.
हो, आमचं शुभम अ, बोलन.
या. काय सांगताल भैया तुम्ही? अं, आताच भैयांनी सांगितलं की आम्ही महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं.
हां
अं, तुम्ही आयोजन हे केलं, कशा प्रकारे केलं आणि कसं नियोजन लावलं या सर्व गोष्टीचं?
सर, आमचं कसं लोकसेवा फाउंडेशन आहे, तर आम्ही छोट्या छोट्या ठिकाणी जाऊन जे गरीब लोक असतात, आमचं जेवढं होईल तेवढं पाठीमागं पण आम्ही आपल्या सर्दीमध्ये स्वेटर वाटण्याचा कार्यक्रम केला होता.
हम्म.
तसंच या ठिकाणी छोटा कार्यक्रम ठेवला होता की भाविक भक्त भरपूर येतात, कुणाची सोय होती नाही होत.
हम्म.
आम्ही आमच्या जेवढी ताकद आहे त्यानुसार केळी असन किंवा आपल्या शाबू खिचडी, केळी, महाप्रसाद असं छोट्या खाणी आम्ही केलेला आहे, नाही तर लोकांना अर्पण केलेलं आहे आम्ही ते जातो.
तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही अनेक गोरगरीब अ, अ, जे व्यक्ती असतात त्यांना कशी मदत केल्या जाते तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून?
ज्यांना सर काही लोक असे बस स्टँडवरती पण झोपतात, त्यांना वेळ जेवण भेटत नाही, तर आम्ही असं संध्याकाळी जाऊन त्यांना खिचडी वाटपचा कार्यक्रम किंवा ब्लँकेट असते ना, असं आम्ही छोट्या मोठं देत असतो. असा आमचा प्रोग्राम चालूच असतो, हप्त्याला दोन हप्त्यामध्ये एकदा तरी होतोच आमचा.
महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही या ठिकाणी जे भाविक भक्त येतात त्या भाविक भक्तांसाठी अ, जे फराळाच्या अ, केळी वगैरे अ, शाबू असतो याची व्यवस्था तुम्ही या ठिकाणी केलेली आहे. काय?
तर महाशिवरात्रीनिमित्त एक छोटासा उपक्रम राबवला आहे आम्ही. असे एरवी पण आमचे छोटे छोटे उपक्रम सहज असते सर्व मान सामान्य माणसासाठी. आज आम्ही महाशिवरात्रीनिमित्त केळी, आपले नुकती, साबुदाणा खिचडी असे फळं वाटप केलेले आहे सर आज आम्ही ह्या ठिकाणी कंकालेश्वर मंदिरापाशी.